स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. राहता तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय पंचायत समिती माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आशा दिवस व जागतिक महिला दिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या प्रमुख सौ शालिनीताई विखे पाटील तसेच आशा यांच्या हस्ते दीपप्रज्वलन संपन्न झालं. आलेल्या मान्यवरांचा पंचायत समिती कार्यालयाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे सर्वोत्कृष्ट आशा स्वयंसेविका पुरस्कार, जास्तीत जास्त संरक्षित बालके लसीकरण व प्रधानमंत्री मातृवंदना योजना उत्कृष्ट कामगिरी आशा स्वयंसेविका तसेच आयुष्यमान भारत जन आरोग्य योजना या कार्डमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या आशा तसेच शंभर दिवस मोहीम राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमातील आशा सेविकांचा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते सत्कार संपन्न झाला. या जागतिक आरोग्य दिन व आशा दिवस कार्यक्रमाप्रसंगी सौ शालिनीताई विखे पाटील, गटविकास अधिकारी पंडित वाघेरे साहेब, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय घोलप, शिक्षण अधिकारी पावसे साहेब, जिल्हा आशा समन्वयक श्रीमती संजय उपाध्ये, जिल्हा आर के समन्वयक शिल्पा लंके, पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन गणेश गाडेकर, अनवर शेख, अण्णासाहेब क्षीरसागर, दिलीप बनसोडे, मयूर धुमाळ आदींनी केलं होतं. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजेंद्र फंड यांनी केलं.
कार्यक्रमात उपस्थित राहिले, प्रथमतः मी त्यांचं स्वागत करतो. खरं तर महिला दिन आपण का साजरा करतो? ज्या थोर महिला होऊन गेल्या आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये, त्यांच्या महिलांचा संघर्षाचा त्याग आणि त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी आज खरा तर महिला दिन साजरा करत असतो. त्याच पद्धतीने आपल्या राहत्या तालुक्यामध्ये जेवढ्या आशाताई आहेत त्यांनी कोविडचा काळ असो किंवा कुठले साथ असो, त्यामध्ये कोविडच्या काळामध्ये तर घरामधून बाहेर निघायला कुणी तयार नव्हतं. तर हा त्याग आशांचा कोविडच्या काळामध्ये कुटुंबाच्या संरक्षणासाठी, स्वतःच्या कुटुंबाचं संरक्षण केलंच त्यांनी, परंतु समाजाच्या कुटुंबासाठी त्या बाहेर पडल्या, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. अं, म्हणजे घराला घरपण देणारी खरी तर महिला असते. आपण म्हणतो ना, ज्या, ज्या घरची जी महिला सुशिक्षित असेल किंवा जर तिला निर्णयाचे जर अधिकार दिले तर ती कुटुंबाबरोबरच समाज कसा घडू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे माझी बायको आहे. कारण निर्णय घेण्याचे अधिकार जेव्हा मी तिला दिले, अध्यक्ष मॅडमनी पण त्यांना सरपंच केलं होतं, त्यामुळे तिचा आदर्श घेऊन आमचं साठ लोकांचं कुटुंब आहे, त्याच्यामध्ये बाकीच्या सर्व लहान मुलांनी महिलांनी त्यांचा आदर्श घेऊन उच्च शिक्षित झाल्या. खरंच याचा सांगायचा अर्थच आहे, एक महिला शिकली तर सर्व कुटुंब शिकतं आणि त्या कुटुंबाबरोबरच समाजाची आणि देशाची सेवा करण्याचा अधिकार त्या महिलेला असतो.
या शुभेच्छा देत असताना महिला या शब्दाचा म म्हणजे मान, ही म्हणजे हिमतवाली आणि ला म्हणजे लाजवी, हे तिन्ही गोष्टींनी उपयुक्त असलेली आपली महिला, आपल्या आशा आज सर्व इथं या निमित्ताने एकत्र आलेल्या आहेत. खरं तर डॉक्टर घोलप साहेबांनी सविस्तर असं मार्गदर्शन तर आपल्याला केलेलंच आहे आणि दहा वर्ष जिल्हा परिषदेचं कारभार करत असताना, साडेआठ वर्ष अध्यक्ष म्हणून काम करत असताना जे जे प्रश्न आपल्या समोर आलेले आहे महिलांच्या संदर्भात, आपल्या आशा असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, महिलांचे जेवढे जेवढे प्रश्न आले ते त्या नेहमीच अग्रक्रमाने आपण काम केलेलं आहे. हे काम करत असताना आपण रात्रंदिवस जी काही कामाची जबाबदारी घेतलेली आहे, या कामाच्या जबाबदारीमध्ये सुद्धा आपण कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता ज्यांनी त्यांनी त्याच्या त्याच्या गटामध्ये, ज्याच्या त्याच्या विभागामध्ये अत्यंत प्रामाणिकपणे ही सेवा केलेली आहे. शेवटी महिला म्हटलं तर सर्वच गोष्टीतून ती निघून गेलेली असते. तिला आनंद असेल, दुःख असेल, वादळ असेल, संघर्ष असेल, हे सर्व गोष्टी तिला पार पाडत असताना पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवी ज्ञान जास्त महत्त्वाचं असतं आणि हे अनुभव घेऊन आपली ही महिला काम करत असते. हे काम करत असताना चांगल्या महिलांनी कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा स्वतःची जीवाची पर्वा न करता आपण सर्वांसाठी जे काम केलेलं आहे, स्वतःसाठी तर सर्व जगतात, परंतु आपण एक समाजाचा देण असतो, समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे हे भावनेतून आपण काम केलेलं आहे. आणि हे काम करत असताना पैसा म्हणून आपण त्याच्याकडे कधी बघितलेलं नाही. पैसा येतो आणि जातो, परंतु आपल्या या जीवनामध्ये जेव्हा मनापासून आपण एखादं प्रामाणिकपणे काम करत असतो त्याचं समाधान वेगळं असतं. सर्वसामान्य जनतेच्या हृदयामध्ये जी पद्मश्री पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी जी जागा केलेली आहे ही जागा करत असताना आपण सर्व एका कुटुंबातले माणसं आहोत. प्रत्येकाचे सुखदुःख असतील, आनंद असेल, प्रत्येक गोष्टी असतील, याच्यामध्ये नेहमीच आपण भाग घेण्याचा प्रयत्न करत असतो. आपण कधीही जातीपातीचं राजकारण केलेलं नाही. सर्वांना बरोबर घेऊन जे आपण काम करतो ते आपल्या दृष्टीने फार महत्वाचं आहे. संपूर्ण Maharashtra मध्ये आपण जेव्हा जातो, Maharashtra मध्ये आपला आगळा वेगळा हा राहाता तालुका आहे. हा राहाता तालुका प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रेसर आहे. अग्रेसर होण्याचं कारणही तसंच आहे, कारण विकासाच्या जोरावर आपण सर्वात जास्त प्राधान्य दिलेलं आहे. आशिया खंडातला सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटलांनी काढून त्यांनी जे काही मूळ आपलं लावलेलं होतं तेच पद्मश्री बाळासाहेब विखे पाटील असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, खासदार सुजय विखे पाटील असतील, यांनी जे कार्य केलेलं आहे आपल्या सर्वांच्या सहकार्याने केलेलं आहे. एकटं माणूस कोणीच काही करू शकत नाही. सर्वांचं सहकार्य फार महत्वाचं असतं. आणि सहकार्य आणि सहकार्य म्हणजे काय ह्या शब्दाचा अर्थ पद्मश्रीने आपल्याला दाखवून दिलेला आहे.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.